उमेदवार सुधाकर मान्य श्री चित्ररेखाताई गोरे, भारतीय जनता पक्षाच्या महिला अध्यक्ष नांदेड, या सर्व मान्य गावातील सरपंच, चेअरमन व परिसरातील सर्व सरपंच, चेअरमन, भारतीय जनता पक्षाचे कंधार तालुक्याचे अध्यक्ष मान्य श्री किसनरावजी डफळे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी जाहीर सभेस संबोधित करावं.
भारतीय जनता पार्टी मन्यारचा वाघ, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते चिखलीकर साहेब, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख बाळासाहेब कराळे साहेबांना पुढे सभा आहे, वेळ होत आहे म्हणून मी मान्यवरांचे वारा वाहत आहे. या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी लोकसभेची निवडणूक होत असताना पंतप्रधान मोदीजी यांनी मागील दहा वर्षामध्ये भारत देशावी अन्न, निवारा, पाणी, रस्ते सर्वजण समोर बसलेले सांगा मोदीजींना मिळत आहे. निवाऱ्याचा प्रश्न बघा, पूर्वी गावाला ग्रामपंचायतला चार दोन घरं येत होते, आता मोदीजीच्या माध्यमातून माध्यमातून अख्ख्या देशामध्ये गावापर्यंत, वाडीपर्यंत, तांड्यापर्यंत मजबूत रस्ते आपल्याला मिळाले आहेत. त्या मतदारसंघातून गेलेले विरोधी मंडळी म्हणतात मोदीजीच्या काळामध्ये विकास काय, ह्याच्यापेक्षा वेगळा विकास कोणता असतो? केंद्रावर सांगतो मित्र, दोन हजार नऊच्या अगोदर गॅस माहिती नव्हता, दोन हजार नऊ पासून आपल्याला गॅस मिळायला लागला. दोन हजार नऊच्या अगोदरचा काळ आठवून बघा, दोन काळातली मजुरी आठवून बघा, त्या काळामध्ये महिलांना मजुरी साठ रुपये होती, म्हणजे महिलांनी जर तीस दिवस काम केलं तर अकराशे रुपये सरकार येण्याच्या अगोदरचा विषय. मोदीजीचं सरकार आलं तेव्हा आपला गॅस झाला नऊशे रुपयाला, पण तेव्हा मजुरी महिला. मग मोदीच्या शासनामध्ये महागाई आहे का की काँग्रेसच्या शासनामध्ये महागाई, ही आपल्याला कुठेतरी तपासून पाहावं लागणार आहे. विरोधी विविध योजना असतील, विविध स्कीम असतील, त्या माध्यमातून शेतकरी बांधवांना पैसे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न करीत असतात. प्रश्न उरला आपल्या लोकनेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, हे आपलं कंधार भूषण आहे. लिंबोटीचं धरण झालं साहेब, शेकापूर असतील, वाडी तंडे असतील, आमचे बोर कधीच बंद पडत नाही. अगोदर आमचे बोर दिवाळीला बंद पडत होते, पण आता झाला नाही. खासदार साहेबांना आणि होणारे खासदार चिखलीकर साहेबांना आमची नम्रपणे विनंती आहे की लिंबोटी धरणाचा दावा कालवा आपण साहेबांना कुठेही निधी कमी केलेला नाही, फक्त लोक म्हणतात खासदाराचं काम गावाला येऊन भेटण्याचं नाही, निधी देण्याचं काम आहे, विकास करण्याचं काम आहे. पाहण्यासाठी सव्वीस तारखेला साहेबांचं तर मतदान होऊन गेलेलं आहे. साहेब निश्चितपणे विजयी होणार आहे. मोदीजीच्या शपथविधीला साहेबांचा नक्कीच हात हा आहे. श्रृंगारे साहेबांना मत म्हणजे चिखलीकर साहेबांना मत आहे, श्रृंगारे साहेबांना मत म्हणजे विकसित भारताला मत आहे, हेच सांगतो. आणि निश्चितपणे आपण सात तारखेला श्रृंगारे साहेब.
विनंती करतो की त्यांनी जाहीर सभेत संबोधित करावं. मान्य श्री बाळासाहेब कराडे.
महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांच्या पाटील चिखलीकर साहेब, चित्रलेखाताई बोरे, आमचे अल्पसंख्याकचे गणप्रमुख आनंदरावजी राठोड, आज इथे जमलेले तळ्याची वाडी आणि परिसरातील सर्व मोदी साहेबांचे हात बळकट करायचे असेल तर सुधाकरराव श्रृंगारे साहेब यांना मतदान करून आपल्याला मोदी हे मतदान देशाचं भविष्य घडणार आहे. त्यामुळे आपल्याला हे मतदान विचारपूर्वक करायचं आहे. मतदान करायचं काय नाही हे सोडून खासदारांनी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी काय केलं, इथली जनता काय आहे, कशी आहे, आणखी त्यांना पूर्ण अभ्यासच केलेला नाही. म्हणून कोणत्याही एखाद्या नेत्यावर पुन्हा टीका करायची असताना आपण ती टीका तयार व्हायला लागले आहे. पण ही कंधारची जनता आहे, कोणतं बियाणं पेरायचं आणि कोणतं वाट लावून द्यायचं हे चांगलं तुम्हाला माहित आहे. गोपछडे साहेब असोत, तिथं आमचे शिवसेनेचे बाबुराव कोहळीकर असोत, या राज्याचे लोकप्रिय व यशस्वी मुख्यमंत्री तेरा वर्ष चिखलीकर साहेबांच्या सानिध्यात काम केलं. मी चिखलीकर साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे. मी आजही मी जे काही आहे किंवा कधी कधी विचार केल्यानंतर बाळूला चिखलीकर साहेबांना सोडलेलं आहे. मी या व्यासपीठावर सांगतो, माझं साहेबांचं कधी चार वर्षामध्ये कधी बोलणं सुद्धा झालेलं नाही. आपला माणूस, आपला खासदार हा आपल्याला दिवसातले बारा तास दहा तास द्यायला वेळ वेळ आहे. त्याच्यामुळे आपल्याला श्रृंगारे साहेबांच्या वर्षाखाली साहेब जे तुम्ही चूक आम्हाला करायला लावलेली आहे, लोक त्यांच्यासोबत श्रृंगारे साहेब कोणती आहेत की जे लोक या आमदार या पक्ष सर्व शिवसेना उबाठा हे सर्व मंडळी फिरत आहेत. हे फिरत असताना इकडं तर उबाठानं त्या शेका पक्षावर टीका करायची, आपल्या जिल्ह्याचा विकास करून घ्यायचा असाल तर निश्चित आपण बघताय लातूरला जाण्यासाठी असो, नांदेडला जाण्यासाठी असे दोन दोन तास एक एक तास लागत होता. जे अडुसष्ट हजाराचं मताधिक्य दिलेलं आहे. माझं सर्व इथल्या भारतीय जनता पार्टी असो की आमची शिवसेना असो किंवा तर आपण सगळे.
आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या मध्ये नव्वद टक्केच्या वर मतदान केलेलं आहे आणि या वेळेस नव्वद टक्के वर मतदान.
अशा या पवित्र ठिकाणी आज नावामध्येच सुधारणा आहे असे सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांच्या प्रचारात आपण आज या ठिकाणी आलो आहे. जाधव, भगवान राठोड आणि मंच आणि या ठिकाणी माझ्या बंजारा तांड्यातले जे काही बंजारा वेशभूषामध्ये आले ते माझ्या आया बहिणी आणि या ठिकाणी आले माझे बंधू. तेव्हा कोट्यावधी रुपये हे आमची पोहरादेवी बंजारा समाजाची पोहरादेवी असलेली त्यासाठी कोट्यावधी रुपये दिले. नंतर काही कारणास्तव उद्धव ठाकरे थांबता उद्धव ठाकरे काय केले, आमचे पोहरादेवीचे महंत त्यांच्या घरी गेले होते. घरी जात असताना गेले, प्रसाद घेतले नाही. का म्हणजे आमच्या बंजारा समाजाचा प्रसाद जमत नाही आणि या माणसाला आम्ही मतदान देणार का? हे पूर्ण आज इथंच नाही, चिखलीकर एक पदाधिकारी म्हणून निवड केली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना माहित झालं, अरे रमेश दावजी चव्हाण हा हे जातीचा नाही, फक्त बंजारा कमळेशिवाय दुसरा पर्याय छीचा. मात्र तुम्ही बोले सारू विनंती करे सारू आयची. आणि चिखलीकर साहेबांना आम्ही कधी भेटलो नाही याच्यामध्ये प्रचारामध्ये. पण
यानंतर लातूर लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मान्य श्री सुधाकर.
जाहीर सभेस मला उपस्थित राहण्याचा योग मिळाला. काय काय प्रश्न पुढेही आम्हाला करायचे आहेत, मला हे सांगायचं या ठिकाणी. एकत्र राहिलो, आजही एकत्र आहोत, तेव्हा एकत्र आहोत. आज असं वाटतं आम्हाला दोघे एकमेकाला भेटल्यानंतर आजच आम्ही भेटलो आहोत. मतदारसंघातून मला त्यावेळेस एकोणसत्तर हजार लीड दिली होती. माझी कसली खरोखर नेता असावा तर तुमच्यासारखा असावा. मी आज पाहतो चौकडे आणि दोन तीन दिवसामध्ये जी आपला प्रचाराची मोहीम चालू आहे, खरोखर बघितल्यानंतर तुमची ताकद, तुमची शक्ती आम्हाला या ठिकाणी मला कळते. या ठिकाणी मला अनेक तुमच्या संग येण्याचा योग होता. तुमच्या अनेक वेळेस जास्तीत जास्त ह्या लोहा कंधारसाठी कसा निधी उपलब्ध करायचा आणि काय काय विकासाची कामं करायची, आम्ही हा सतत आम्ही लोकसभेमध्ये त्या ठिकाणी आदरणीय चिखलीकर साहेबांच्या साथीने मला जे काम करण्याचा योग मिळाला. तुम्ही आज प्रचाराचा झजावट ठेवलेला आहे. मला तीन दिवसापूर्वी वाटत होतं की काय व्हायचंय माझं लोहा कंधाराचं साहेबांची निवडणूक आली. साहेब नक्कीच पहिलेचा रेकॉर्ड नक्कीच तुटेल. आदरणीय चिखलीकर साहेबाला एवढा मानणारा वर्ग आहे. त्या ठिकाणी मतदार दोन हजार इकट्ठा मतदार मिळणार होतं. तर आदरणीय चिखलीकर साहेबांनी म्हणले, खासदार साहेब तुमच्यासाठी बैठक लावली, ह्या ठिकाणी यायला पाहिजे, खरोखर यायला पाहिजे होतं. आता एक बैठक केलेली होती, केलं त्यांना विचारा, कधी त्यांना मागेल ते मी त्या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न केला, दिलं. असंच प्रेम मला दोन हजार एकवीस ला तुम्ही दिला. ते पहिल्या वेळेस असंच म्हणायचे लोक की आता चव्हाण साहेब समोर आहेत आणि खासदार साहेब निवडून कसे येतील आपले या ठिकाणी. मला एवढंच तुम्हाला खात्री वाटते, जा किती पास होतं ना साहेब म्हणायचे तुम्हाला खासदार साहेब माहिती नाही तिथले, कोणी आपल्या पक्षाचे आहे दुसऱ्या पक्षाचे आहे. तो पुढे एक बैठक आहे आणि त्या बैठकीला आम्हाला तुम्हाला संधी देतो, जास्तीत जास्त तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन.
श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या सभेचं आयोजन करण्यात आलं, त्याचे उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब पाटील कराळे, आमचे सहकारी ॲडव्होकेट मारुतराव पंढरे, भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष प्राचार्य किशनराव डबडे, जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष भगवानराव राठोड, मधुकरराव डांगे, चेतन भाऊ केंद्रे, डॉक्टर डांगे, तळक्याचे सरपंच शाहूजी पाटील, ज्ञानोबाराव मुंडे, आपल्या इथल्या सरपंच तारामतीबाई केंद्रे, संजय भुसकुटे सरपंच शेकापूर, शेकापूरचे उपसरपंच माधवराव वाघमारे, ओबीसी ज्यांच्याकडे संचालनाची जबाबदारी आहे ते श्रीयुत वरपडे सर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उल्लेख राहिला असेल तर मला आपण माफ करावं, नाहीतर असं होऊ शकते किंवा प्रताप पाटील आमची ओळख विसरून गेले की काय, असा त्याचा अर्थ. साहेबांनी सांगितले की पावसाळ्यात छत्र्या निघाल्या तसं आता लोक या ठिकाणी उगवायला लागले आणि या निवडणुकीचा फायदा घेऊन ते भाव दिला नाही आणि तुम्ही दिला नाही. तात्पुरता आपण यात्रेमध्ये जसं सोंगाड्या येते तसं त्याचं सोंग बघतो तसं काढवणं हे काही साधी गोष्ट नाही. जावे ज्याच्या वंशा अशी परिस्थिती आहे. आणि तेव्हापासून तुमचे माझे जे संबंध जुळले, तुमच्याला आले का, फुलवळला आले का, उमरजला आले का, याची निवडणूक नाही. आपला देश कोणाच्या ताब्यात, मी तुम्हाला नम्रपणाने सांगणार, तुम्ही आठवा, भगवानरावने उल्लेख केला आजपर्यंतच्या, परंतु लोकसभेचा उमेदवार आपण सुधाकरराव श्रृंगारेला पंख जरी बसवले तरी सुधाकरराव श्रृंगारे सगळ्या मतदारसंघात राव श्रृंगारेचे मतदारसंघ जरी माझा असला, त्याला नम्रपणाने सांगायचे, तुमचा भाऊ तुमचा मुलगा म्हणून मी जेव्हा नांदेडला निवडणूक लढवली तेव्हा नांदेड मध्ये शब्द अनेक ठिकाणी चर्चा चालू होती, आम्ही श्रृंगारे साहेबाला मत देणार आहोत, पण चिखलीकर साहेबांच्या निकालाचं काय? ते चव्हाण माझ्यासोबत आहेत आणि आम्ही अशोकरावजी चव्हाण साहेबांनी मिळून एकत्रितपणानं नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणार आहोत. म्हणून आपण श्रृंगारे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन या ठिकाणी दाबायचं. डफळे सरांनी रस्ता हे जाळं कोणी निर्माण केलं असेल तर मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गडकरी साहेबांनी हे जाळं निर्माण केलं आणि ते जाळं निर्माण माझ्याकडे आपले महान आदरणीय एकनाथ महाराज दिल्लीला आले आणि मला सांगितलं की लोकांची फार मोठी अडचण होत आहे. मी उमरजचा रस्ता दिला, तीस ते चाळीस कोटी रुपये आता त्या कमानीपासून पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आपल्या नामदेव महाराजांच्या खाजगीमध्ये बसल्यावर म्हणतात की सुधाकरराव श्रृंगारे आमच्या गावात आले नाहीत, सुधाकरराव श्रृंगारे आम्हाला भेटले नाहीत. तुम्हाला प्रताप पाटील भेट. दोन गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. या ठिकाणी बंजारा समाजाच्या आमच्या भगिनी बांधव मोठ्या प्रमाणात मोहनराव, एकच गोष्ट मला आजही ते आलेले होते आणि मला त्यांनी निरोप पाठवला. त्यांच्या सोबत असणाऱ्या महाराजांनी मला फोन केला, सांगितलं की मी चार दिवसापासून दिल्लीमध्ये थांबलो, मला नरेंद्र मोदी साहेबांची भेट घ्यायची आणि प्रतापराव बापू आपल्याला भेटू इच्छितात. चार दिवसापासून आमचे जाधव साहेब वेळ मागतात, त्यांना आपण वेळ देत नाही. मला तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बा तर देशाच्या पंतप्रधानांनी एवढा आदरातिथ्य केला की मी माझ्या आयुष्यात ते उजरू विसरू शकत नाही. मोदीजी पुढच्या आजही माझ्या बैठकीमध्ये बापूचा आणि मोदी साहेबांचा शेवटचा फोटो लागलेला. म्हणजे एवढ्या संतांचे आशीर्वाद या ठिकाणी निवडणूक बघू, जिल्हा परिषदेची निवडणूक बघू, ही निवडणूक मोदी साहेबांची आहे. तुम्ही आठवा, सत्तर वर्ष काँग्रेसने नारा दिला पाहिजे, त्याला मोदी साहेबांनी आखली, त्या मोदी साहेबांना मतदान द्यायचं आहे. प्रधानमंत्री सन्मान किसान योजना सहा हजार रुपये केंद्राकडून. आणि श्रृंगारे साहेब एकदा ह्या लोकांनी ठरवलं ना भल्या भल्याचं रेकॉर्ड यांनी आतापर्यंत मोडलेला आहे, त्याच्यामुळं तुमचंही रेकॉर्ड मागचं मोडून निवडून येणार आहे. पण कंधार लोह्यातली जनता मोदी साहेबावर किती प्रेम करते ही दाखवायची परीक्षा उद्याच्या सात तारखेला. विशेष समाजाचे लोक एक लाईन लाईन लावून मतदान केले म्हणून तुमच्या मनामध्ये भीती आहे. मग एखाद्या समाजाचे लोक जर लाईन लावून मतदान करू तर श्रृंगारेचा हात धरू, देवेंद्र फडणवीस साहेबांचा हात धरू, मुख्यमंत्र्याकडे जाऊ आणि सांगू या मतदारसंघाने एवढ्या मतदार मताधिक्य दिले. त्या काळामध्ये काही काम करताना चुका झाल्या असतील तर मला माफ करा, परंतु उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण एक संघ राहून सुधाकरराव श्रृंगारे यांना आशीर्वाद. देशाच्या नेतृत्वाला योग्य माणूस कोण आहे, हे मतदान कोणाला होणार आहे? तुम्हाला जर मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, भारत देश हे जगाचं नेतृत्व करते आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही. आपल्या देशाचा पंतप्रधान जेव्हा दुसऱ्या देशात बटन दाबून सुधाकरराव श्रृंगारे यांना आशीर्वाद द्या अशा आग्रहाची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय खासदार प्रतापराव पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.